ही योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन जी गोरगरीब परिस्थिती बघून आताची मागाई बघून कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओळणी म्हणा काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा अशा दृश भावीज म्हणा अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केलाय बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराशित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं वाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे ही स्व सगळ्यात महत्वाची सांगतो की मी आम्ही स्वखर्चाने करतो कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो ही योजना किती महिने ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओळणे द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही आता प्रथम मी कल्याण पश्चिम मध्ये सुरुवात केलेली आहे पासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा माणूस केलेला आहे